काळ बदलला, आज मार्केटमध्ये कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आपल्याला पाहायला मिळतात. नॅशनल, अगदी इंटरनॅशनल भाज्यासुद्धा आज मार्केटमध्ये येतात, पण या मूगवड्या किंवा सांडग्याची जी अवीट गोडी आहे ती आजही कायम आहे. तेवढ्याच उत्साहाने ह्या वड्या केल्या जातात आणि त्याची भाजी तेवढ्याच चवीने खाल्ल्या जाते.
आणि या वड्याची तुम्ही कधी रश्श्याची, तर कधी सुकी, तर कधी वांग्यात घालून, तर कधी बटाट्यात घालून अशा वेगवेगळ्या पद्धतीने या वड्याची भाजी तयार करू शकता. अगदी कशातही टाकल्या तरी रुचकर ह्या वड्या लागतात.
नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण वाळवणातील अत्यंत उपयोगी असा प्रकार बघतो आहे ना, ते म्हणजे मूगवड्या. तर मूगवड्याचं वैशिष्ट्य काय ना, तर आपण सालासहित मूगवड्या करतो आहे. तर सालासहित मूगवड्या केल्यामुळे काय होतं की त्यातली जी जीवनसत्व आहे ती तशीच राहतात आणि मस्त रुचकर ह्या वड्या लागतात. तर याच्यामध्ये खूप साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स राहणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि ह्या ज्या मूगवड्या आहेत तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी याचा वापर करू शकता. अगदी या मूगवड्याची भाजी खूप चवदार होते आणि वेगवेगळ्या पद्धतीने ती भाजी केली जाते. म्हणजे तुम्ही एकदा ह्या तयार करून ठेवल्या तर उन्हाळा आणि पावसाळा हे दोन्ही ऋतूमध्ये तुम्हाला एक छान भाजीसाठी एक ऑप्शन मिळतं. आपण मुगवड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
सालाची मुगाची डाळ आहे आणि याला बरोबर 6 तास झालेले आहे भिजू घालून. ते 2 ग्लास डाळ आहे, म्हणजे जवळपास अर्धा किलो ही डाळ आहे. आता ही भिजू घातलेली डाळ जी आहे ती आपण या टोपात काढून घेऊ. तर या डाळीला आपल्याला धुवायचं आहे. तर धुवायसाठी नेहमी असं पसरट भांडं वापरायचं. घासून घासून आपल्याला त्याची सालं काढायची. तर तुम्ही म्हणाल आता सालच काढायची आहे तर सापवाली डाळ घ्या ना. अगदी बरोबर, मागच्या वेळेस ज्या आपण वड्या टाकल्या त्या सापवाल्या डाळीच्याच टाकल्या, पण तुम्ही जर सालासहित डाळ भिजत घातली आणि त्याच्या जर वड्या घातल्या तर तुम्ही डिफरन्स पाहू शकता, ह्या त्याहीपेक्षा चवदार होतात. कारण काय होतं ना, जी सालाची डाळ असते ना तर त्याच्यामध्ये जे सगळे घटक असतात ते तसेच राहतात. एक जी टेस्ट असते ती पण त्याच्यामध्ये तशीच राहते. पण आपण जर सापवाली डाळ घेतली ना तर ती साफ करायच्या वेळेस वेगवेगळ्या प्रोसेस त्याच्यावरती केली जाते, वेगवेगळ्या मशीन्समध्ये टाकून, तर त्याच्यामधला जो एक कंटेंट असतो किंवा एक जो त्याची रुचकरपणा असतो तो हळूहळू कमी होऊन जातो. त्याच्यामुळे या डाळीच्या केलेल्या, अर्थात हा एक पर्याय आहे, म्हणजे तुम्हाला जर चांगलं पाहिजे असेल तर तुम्ही साल असलेल्या डाळीच्या करू शकता, नाहीतर सोलाच्या पण डाळीच्या वड्या ह्या चांगल्याच होतात, नो डाऊट. आता ते हातावर घासून घेतल्यानंतर काय करायचं, एक गंज घ्यायचं आणि हे वरचं वरचं पाणी जे आहे त्याच्यामध्ये काढायचं. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे आहे आपला बराचसा हे जे सालं आहे त्या पाण्यामध्ये येऊन जातात.
आता काय करूया, तर ती सालं जी आहे त्याच्यामध्ये खाली बसून जातात, तर हेच पाणी आपण परत याच्यामध्ये टाकूया. म्हणजे इथे काय होईल की पाण्याचा वापर कमी होईल इथे. आता हे जे पहिलं पाणी होतं ना मी काढलेलं, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जी सालं समोर आली आहे ना, तर ती सालं इथे खाली बसून जातात आणि मी त्यातलंच वरचं वरचं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं. जे सालंवालं होतं ते त्याच्यातच ठेवलं, कारण आपल्याला याची पूर्ण सालं काढायची आणि अशाने खूप पाणी लागेल. जर तुमच्याकडे पाण्याची बरेच ठिकाणी टंचाई असते, पाणी मुबलक प्रमाणात नसतं, तर अशा वेळेस हे मग अशा पद्धतीने धुवून घ्यायचं, कारण उन्हाळा असतो, उन्हाळ्यामध्ये सगळीकडेच पाण्याचा जो आहे सेव्ह वॉटर तर एक हे आहेच, प्रत्येकाने पाणी वाचवलंच पाहिजे, ही गरज आहे काळाची. हे पण अगदी थोडंसं हलक्या हाताने हलवत जायचं, म्हणजे तुम्ही बघू शकता वरची वरची जे सालं आहे त्याच्यामध्ये येऊन जातात. तर या प्रोसेसनुसार आपण आता अशी सालं काढून घेऊ आणि शेवटची जे दोन पाणी असतात ना मग ते स्वच्छ पाणी टाकायचं, तोपर्यंत याच पाण्याचा आपण वापर करू. आणि तुम्ही बघू शकता बरीच डाळ जी आहे ती आपली स्वच्छ झालेली आहे, म्हणजे याच्यामधला कोंडा जो आहे तो निघून गेलेला आहे. आणि मी इथपर्यंत ते पहिलं जे पाणी होतं ना तेच पाणी वापरलेलं. आता आपण परत याच्यात नवीन पाणी टाकून घेते मी, थोडंसं वरती येईपर्यंत पाणी घालायचं, थोडंसं परत आपण हे आता हाताने घासून घेऊ, म्हणजे मधला संपूर्ण कोंडा असा काढणार नाही, थोडाफार याच्यामध्ये राहू देणार. सालासहित डाळ घेतल्यामुळे वडी तर चवदार होतेच, पण हेल्दी पण वडी बनते. तर तुम्हाला मी सांगते की जेव्हा आपण सापवाली डाळ घेतो ना तर हे स्ट्रक्चर जे आहे तुम्हाला पाहायलाच मिळत नाही त्या डाळीमध्ये. मी तुम्हाला दाखवते, बघू शकते बघा दिसते आहे तुम्हाला क्लिअर, हे जे समोर आलेलं दिसतंय ना ते अंकुर आहे त्याचा. आणि आपण जर सालासहित डाळ घेतली ना तर हे स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्येच असतं आणि त्याच्यामुळे ह्या वड्या एक प्रकारच्या हेल्दी वड्या होतात आणि त्याच्यामुळे चवदारपणा पण त्याचा वाढतो. पण तुम्ही जर सापवाली डाळ घेतली ना तर त्याच्यामध्ये हे निघून गेलेलं असते, कारण ते मशीनमध्ये प्रोसेस करतात आणि प्रोसेस करता करता बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्याच्यामधून निघून जातात. तुम्ही बघू शकता हा अंकुर आहे, प्रत्येक या डाळीमध्ये असतं. तुम्ही जेव्हा अशी डाळ भिजू घालाल आणि मायन्यूटली ऑब्झर्व कराल ना तर तुमच्या लक्षात येईल की हे जे स्ट्रक्चर आहे हे असंच आहे. तर ही डाळ घासायच्या वेळेस घासायची पण खूप अशी एकदम रगडायची नाही, फक्त त्याचं साल निघेल अशा पद्धतीनेच घासायची. आता परत मी हे पाणी जे आहे ते काढून घेते याच्यामधलं. या गंजामध्ये मी सगळं पाणी जमा करून ठेवत आहे, कारण हे पाणी पण फेकायचं नाही. हे सगळं पाणी मी झाडाला घालते. झाडाला घालून जरी झालं तरी ठेवून देते बॉटलमध्ये भरून, दुसऱ्या दिवशी परत तेच पाणी वापरते. बघू शकता अशा पद्धतीने सगळा कोंडा जो आहे तो त्याचा निघून जातो. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असा कोंडा जो आहे तो जमा झालेला आहे. हा कोंडा पण फेकायचा नाही, म्हणजे हा तर पहिली गुरं वगैरे राहायची घरी तर त्यांना तो दिला जायचा कोंडा, किंवा तो तुम्ही वाळवून झाडात पण तो घालू शकता. सो इथे डाळ जी आहे ते धुवून झालेली आहे. शेवटचे दोन जे आहे ते मी स्वच्छ पाणी इथे वापरलं. आणि मी इथे बघू शकता पूर्णपणे हा कोंडा काढलेला नाही आहे, थोडाफार राहू दिला. वरची सालं आहे, फायबर मिळतं आपल्याला. आता या धुवून घेतलेल्या डाळीला मी या चाळणीमध्ये काढून घेते. खाली काहीतरी ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे. तर सगळी डाळ मी या चाळणीमध्ये ठेवते आणि जस्ट 5 मिनिट जे आहे त्या चाळणीतच राहू देते.
5 मिनिटानंतर ही डाळ जी आहे एखाद्या कॉटनच्या कापडावरती टाकून घ्यायची. आपल्याला डाळीला सुकू द्यायचं आहे, तर उन्हात नाही सुकवायची. एक तर कोवळ्या उन्हात ठेवली तर चालेल, पण कडकडीत उन्हात नाही ठेवायची, किंवा पंख्याखाली किंवा बाहेर तुम्ही सावलीमध्ये सुकवू शकता. तसं छान पातळ ही पसरवून घ्यायची कॉटनच्या कापडावरती आणि याच्यामधलं सगळं पाणी जे आहे ते आपल्याला सुकू द्यायचं आहे. मी या डाळीला फॅनमध्ये सुकवून घेतलेलं आणि छान सुकलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्या हाताला अजिबात काही पाणी राहिलेलं नाही आहे आणि अगदी मोकळी मोकळी डाळ झालेली आहे. सगळ्या डाळीला जमा करून घेऊ एका ठिकाणी, कारण मला अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे की तुम्ही बघू शकता डाळ जमा केल्यानंतर या डाळीच्या इथे जे आहे असे हे अंकुर आहे, ते छोटे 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 व्हाईट दिसत आहेत ना, तर तुम्ही जर सालाची डाळ घेतली ना तर त्याच्यामध्ये हे अंकुर असेच राहतात आणि हे इतके हेल्दी असतात, तुम्हाला माहिती आहे आपण अंकुरित अन्न नेहमी खातो, तर हे म्हणून ही जे मूगवडे आहेत ते आपल्या हेल्दी पण बनतात. तर हे सगळे आपल्या आपण जेव्हा डाळ वाटतो ना तर त्याच्यामध्ये हे घेऊन घ्यायचे एकत्र. डाळीला वाटून घेऊया. तर मी इथे मेथी घेतलेली आहे, मेथी दाणे आहे छोटा एक चमचा आणि हा सोललेला लसूण आहे. तर थोडेसे मेथीचे दाणे आणि ह्या लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घेते आणि त्याच्यानंतर डाळ टाकते. तर अर्धा पॉट भरेल एवढीच डाळ टाकून घेते आणि आपल्याला या डाळीला छान बारीक वाटायचं आहे, तो मध्ये मध्ये चमचा घालून खालीवर करून हे वाटून घ्यायचं आहे. मध्ये जिरं पण घालू शकता. आता आपण याला वाटून घेऊया आणि हे 2-3 घाणे आहे, तर एका वेळेस ही वाटल्या जाणार नाही, तर प्रत्येक घाण्यामध्ये थोडं थोडं मी टाकणार आहे मसाला आणि डाळ वाटून घेणार. इथे आपली संपूर्ण डाळ जी आहे ती वाटून झालेली आहे आणि डाळ जी आहे ती छान बारीक वाटायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक वाटल्या गेली पाहिजे डाळ. संपूर्ण डाळ वाटून झाल्यानंतर वड्या घालायच्या आधी या सारणाला जे आहे ते सगळं मिक्स करायचं, म्हणजे आपण जो मसाला घालतो ना तो सगळीकडे इक्वल लागतो. तुम्ही जर वड्या ताटात घालत असाल ना तर ताटाला तेल पाणी लावून घ्यायचं, ते आवश्यक आहे, म्हणजे वड्या चिपकू नये म्हणून. आणि तुम्ही बघू शकता मी अगदी 2 थेंब इथे तेलाचे घेतलेले आहे आणि हे 2च थेंब पाण्याचे टाकून घेतले. हे मिक्स करून घेऊ आणि सगळीकडे ताटाला जे आहे ते पसरवून घेऊ. का याच्यात तर बसणार नाही, ते 2-3 ताटामध्ये मला टाकून घ्यावं लागेल, तर मी सगळीकडे हे तेल पाणी लावून घेईल. आता आपलं सगळं तयार आहे, आपण वड्या घालायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपली जी बोटाचा तिथे वापर होतो ना, तर बोटाला अगदी बोटालाच थोडं पाणी लावून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं की सारण आपल्या हाताला चिपकत नाही आणि आपल्या वड्या पण पटापट सुटतात. तर अशा मधल्या याच्यावरती आणून, मधल्या बोटावर आणून अशा पटापट आपण वड्या पाडू शकतो. वड्या थोड्या लांब लांब पाडायच्या, अगदी चिपकून चिपकून नाही पाडायच्या, नाहीतर त्या चिपकतात एकमेकाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या वड्या ज्या आहेत ते लवकर शक्य असेल तेवढं सकाळीच करून घ्यायचं, म्हणजे त्या पटकन त्याच दिवशी सुकल्या पाहिजे. ताटाच्या अशा पटापट निघाल्या की मग त्या वड्यांचा वास येत नाही, मग नंतर 2-3 तुम्ही त्याला चांगल्या उन्हा देऊ शकतात. आपण हे सगळ्या वड्या ज्या आहेत ते इथे घालून घेऊया. आणि ह्या सगळ्या वड्या घालून झाल्यानंतर मी उन्हामध्ये सुकवून घालणार आहे. तो व्हिडिओ जे आहे ते मी स्किप करेल, कारण वड्या घालून त्या उन्हामध्ये आपल्याला वाळवायचे आहे पटापट.
सो आता मी अशा सगळ्या वड्या ज्या आहे अशा पद्धतीने घालून घेते. तुमच्या सोयीने तुम्ही छोट्या मोठ्या घालू शकता. मीडियम साईजच्या घातल्या तर त्या पटकन सुकतात, दिसायलाही चांगल्या दिसतात आणि भाजीमध्ये पण लवकर शिजून जातात. हे आपण सकाळी घातलेल्या वड्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती इझिली ह्या वड्या निघतायत. आणि तुम्ही जर सकाळी ह्या वड्या घालून घेतल्या तर अशा पटकन निघाल्या पाहिजे पहिल्या दिवशी, त्याच्यामुळे आपल्या वड्यांना असा वास येत नाही आणि कुठेही चिपकलेल्या नाही आहे. आता ह्या बाकीच्याही वड्या सुकलेल्या आहेत बाकीच्या ताटामधल्या. आता त्या पण मी सगळ्या एका याच्यामध्ये करून टाकते एका ताटामध्ये, कारण आपल्याला याला अजून 1 ते 2 उणा चांगल्या द्यायच्या आहे कडकडीत. आणि या वड्याला कडकडीत 2 उणा देऊन झालेल्या आहे, तुम्ही आवाज बघू शकता. आणि आपल्या आता ह्या वड्या ज्या आहे ते वर्षभर साठवून ठेवायसाठी अगदी तयार आहे. तुम्ही एखाद्या छान डब्यामध्ये ह्या साठवून ठेवू शकता. आणि बघू शकता आपण सालासहित केल्यामुळे काय होतात ना की याचा थोडासा रंग वेगळा येतो, एकदम पिवळ्या धाम अशा येत नाही, पण ह्या वड्या ज्या आहेत ते चवीला खूप चांगले लागतात. ह्या वड्या तुम्ही वांग्यासोबत केल्या काय, बटाट्यासोबत केल्या काय, रस्सेवाल्या केल्या काय किंवा मोकळ्या टिफिनमध्ये न्यायसाठी केल्या काय, अगदी रुचकर अशा ह्या वड्या लागतात. याआधी मी वड्या आणि वांग्याची भाजी जी आहे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे.
सो तुम्ही एकदा या सालासहित वड्या नक्की ट्राय करा, खरंच खूप रुचकर बनतात. आणि तुम्हाला जर अशा पद्धतीने वड्या आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.